अशा प्रकारचे आहे की हे एम डिपार्टमेंट आहे हे स्वतःच्या मनमर्जीचे कारो बसून आपण जसं काही पण कारोबार करतो तसा कारोबार आहे मागील कंत्राट बेसिस काही कर्मचाऱ्यांना एम घेतली होती त्यांना काही कर्मचारी पैशाच्या लालचीमध्ये पन्नास पन्नास हजार लाख रुपये दीड लाख विक्रेमध्ये ते, का हो ते, ते, ते रनिंग काम करणारे जे अनुभवी लोक होते त्यांना न सांगता त्यांना बाजूला करून नवीन कर्मचाऱ्यांची भरती केलेली आहे त्याच्या त्या, विरोधात काही कर्मचारी त्यांना पगार येतो वीस हजार रुपये आणि त्यांचे जे कंत्राट ज्यांनी भरती केली ते, के ते देतायना आठ हजार रुपये म्हणजे त्या पूर्ण कंत्राट कंत्राटला मोठे करणारे एम एस सी पी चे अभियंता एक खूप मोठा युनिट आहे सगळं भ्रष्ट कारोबार चालू आहे मोठे मोठे जे अभियंता आहेत ते गुत्तेदारामध्ये परिषद आहे पोच के पाच हजार गुत्तेदार आहे त्यामध्ये खुश आहेत अशा प्रकारची मागणी महाराष्ट्र नवनिवासाने सांगितलं होतं की मी त्या कंत्राटदाराला बोललो तर तो म्हणतोय की आता दोन कॉन्ट्रॅक्ट झाले तुम अर्धा कॉन्ट्रॅक्ट औरंगाबाद म्हणजे मनमर्जी कोणताही कॉन्ट्रॅक्ट बेस म्हणजे नवीन ना, नाही त्याने डिवाईड पण करून घेतला संभाजीनगरच्या एखादा कंत्राटदार असेल तर त्याला किरवची परिस्थिती काय माहीत होईल या सर्व सर्व गोष्टीचा पाठपुरावा आमचे तालुकाध्यक्ष नितीन मोरे यांनी पुढे घेतलेला आहे आणि आम्ही आठ दिवस आठ दिवसापुद्धा आंदोलनाचा इशारा दिला होता त्या हिशोबाने आम्ही एम एसी बी चे बन काय झालेले त्यांची कान उघडण्यासाठी ते ढोल बजाव आंदोलन सरकस्त या लोकांची चालू आहे हिशोबाने त्यांना हे उत्तर दिलेलं आहे आम्ही मागणी नाही ना। मान्य झाल्यानंतर त्याच्या तीव्र आंदोलन महाराष्ट्र नवनिर्वासना करणार त्याची पूर्ण जबाबदारी त्या ते अभियंताचीच राहील ज्या लोकांनी हे बोगस कारभार केलेला आहे ते लोक तीन महिन्यापासून त्यांचे उदरनिर्वाह या नोकरीवर होता ते नोकरीवर नाही म्हणून त्यांचे उदर खायचे राहायचे मान्य त्या लोकांचे त्यांना कोणी अधिकार दिला या सगळ्या गोष्टी करायचं शासनाची नियमवली बाजूला ठेवून तुम्ही तुमच्या कारोबार करता आपला आदिवासी लोकांचा जो तालुका आहे हा ट्रायबल एरिया आहे त्या लोकांवर अन्याय कदापि सहन करून घेतला जाणार नाही आज आम्ही आमचे आंदोलन करते गेटच्या बाहेर आहे हे आमचे मागणे मान्य नाही झाले तर उद्या आम्ही ऑफिस आत मा... आतमध्ये तोडफोड करणार आणि ते कर्मचारी बाहेर असणार आम्ही आतमध्ये असतो महाराष्ट्र नवनिर्माना कुठल्याही प्रकारच्या आंदोलनाला तीव्र आंदोलनाला आणि पुण्याला घाबरत नाही याच्या उत्तर त्यांना द्यावं लागेल त्यांनी पूर्ण जे ज्या हक्काची माणसांची नोकरी आहे त्यांना त्यांची जॉब पर, परत करावी आणि सुरळीत पूर्ण कारोबार करून घ्यावा नसतं महाराष्ट्र नव्हती मध्ये सर्व तीव्र आंदोलन भाऊ यांच्या नेतृत्वाखाली जो आम्ही आज आंदोलन उभा केलेला आहे नांदेडमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये अडीचशे कंत्राटी कामदार आहे आणि त्या कंत्राटावर कामदारांना त्यांना अठरा हजार रुपये पगार द्यायचं ठरलेलं असताना सुद्धा ते दहा हजार आठ हजार वर त्यांना त्यांना म्हणजे अर्धी पगार देत आहेत ते त्या मुलांना माहीत नाही आपल्याला एवढी पगार आहे पण जेव्हा त्यांना जाणीव झाली की आपल्याला एवढी पगार आहे आणि मग आपल्याला अर्धी पगार देण्यात येत आहे मग त्यांनी त्यांच्या मार्फत पत्रव्यवहार केला संघटनेद्वारे केलं त्यांना कुठंच न्याय मिळाला नाही ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे आले त्याच्यामुळं आमचा एक प्रयत्न आहे का त्या सर्व कंत्राटी कामगार जो असेल किंवा स्थानिक कामगार जे असेल त्यांचा त्यांना न्याय मिळायला पाहिजे यासाठी आज आम्ही तो हे जो किनवट तालुका जो आहे आदिवासी अतिदुर्गम भागात आहे तिथल्या मुलांना हा ट्रायबल एरिया आहे आणि तिथली मुलं बाहेर जाऊन काम करू शकत नाही त्यांना स्थानिकला कुठेतरी चांगली नोकरी मिळत आहे म्हणून ते करत आहेत आणि त्यामध्येही ते अधिकारी त्याम आपला हेतू साध्य करत आहेत कंत्राटदार आणि अभियंते हे दोन्ही मिळून आहेत आम्ही ज्या वेळेला इथले अभियंते माने म्हणून आम्ही त्यांच्याशी भेटी गाठी केल्या त्यांनी आम्हाला सांगितलं की भ्रष्टाचार हा चालत असतो हा त्यांचा हळ होता आणि आम्ही सांगितलं त्यांना की तीन तीन महिन्यापासून राबून घेतल्या जाते चोवीस चोवीस तास ड्युटी केल्या जाते त्यांना पगार दिला जात नाही आणि आम्ही असं आमच्या निर्दर्शनात असं आलेलं आहे की एकच व्यक्ती एकशे बत्तीस ला एक एक पण काम करतो तोच व्यक्ती पोर्टलवर काम करतो काही मुलं पोर्टलवर आहेत काही मुलं म्हणजे जे कामाचेच नाहीत ते पोर्टलवर आहेत जे मुलं कामावरच आहेत त्यांची सरळ सरळ पगार घेतला जाते असा खूप मोठा याच्यामध्ये भ्रष्टाचार चालू आहे त्या कंत्राटना कामगारांसाठी आज आम्ही तो टाकून आहोत तरी आज त्यांनी गेट बंद केलेला के आहे आम्ही त्यांना पंधरा दिवसापूर्वी सांगितलं होतं का हे त्यांच्या बाजूने तुम्ही उभं टाकून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा कोणतं असं आज होताना दिसत नाही या उपरी जर आज आमच्या आंदोलनाला जर त्यांनी जर यश येऊ दिलं नाही त्यांचा मनसोबा आम्ही उजळून लावू आज आम्ही बाहेरून आंदोलन आंदोलन करत आहोत आज आम्ही पूर्ण याच्यानंतरचं जे आंदोलन आले त्यांच्या पूर्ण कार्यालयाला आम्ही घेरावात